नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केली आहे चपातीच्या नेहमीच्या कणकेपासून खुसखुशीत खूपच कुरकुरीत अशी ही चकली. बघा कशी छान झाली आहे, याचा आवाज तरी बघा आणि किती कुरकुरीत झाली आहे. कमी तेलकट अशी ही चकली तयार झाली आहे. ती कशी केली ते आता आपण बघूया. त्यासाठी काय स्पेशल कणकेची गरज नसते. दोन वाट्या
चपातीचीच कणिक आपण चार वाट्या घेणार आहे.
ही तिसरी वाटी आणि ही चौथी वाटी. ही कणिक बांधण्यासाठी ही आम्ही कॉटनच्या रुमालाचा उपयोग केलेला आहे. आता याची चार टोकाशी जुळवून घ्या आणि ही कणिक अशी रुमालात, रुमाल मोठा नसेल तर ह्याला दोरा बांधा, अशी बांधून घ्या. आणि ही पुरचुंडी आता मी ह्या डब्यात ठेवणार आहे. आता हा डबा ह्या कुकरमध्ये ठेवून, ह्या कुकरमध्ये पहिल्यांदा मी पाणी घालून घेतलेलं आहे. कुकर काळा पडू नये म्हणून त्यामध्ये लिंबूच्या दोन फोडी टाकलेत. आता ह्यामध्ये हा डबा ठेवायचा आहे, त्याच्यावर दुसरं झाकण बसवून घ्यायचं, प्लेट एक, आणि ह्या कुकरचं झाकण बसवून मीडियम गॅसवर ह्या कुकरच्या
चार शिट्ट्या करून घ्या.
तर कुकर आपला थंड झालेला आहे. आता हा आपण उघडून बघूया. बघा, आता ही प्लेट काढून घ्या आणि शिजलेली पुरचुंडी आपण ह्या ताटात काढून घेऊया. बघा, आता ह्या रुमालाची गाठ सोडून घेऊया आणि ही शिजवून घेतलेली कणिक आपण ताटात ओतून घ्यायची आहे. बघा कशी छान शिजलेली आहे. शिजलेली कशी ओळखायची तर ही घट्ट दगडासारखी अशी कठीण होते. बघा, आता ही शिजवून कठीण झाल्यामुळं लवकर फुटत नाही आहे. तर हे आपण असं खलबत्त्यावरचा ठोंबा घेऊन ही अशी एकसारखी फोडून घ्यायची आहे. बघा, आता ह्यातल्या गाठी आपण ठोंब्यानं फोडून बऱ्यापैकी घेतलेल्या आहेत. आता हे पीठ आपण चाळणीवर घेऊन चाळून घेऊया. असं थोडं थोडं चाळणीत घ्या आणि हे चांगलं असं चाळून घ्या. उरलेल्या ह्या गाठी पण आहेत, ह्या पण फोडून आपण ह्यामध्ये असं पीठ मिसळणार आहे. आता मी हे असं सगळं पीठ चाळून घेते. आता या कणकीतल्या उरलेल्या गाठी अशा जर खलबत्त्याच्या ठोंब्यानं नाही फुटल्या तर अशा मिक्सरच्या भांड्यात घेऊन तुम्ही बारीक करून ह्यामध्ये मिसळून घ्या. आता उरलेल्या ह्या कणकीच्या गाठी आपण मिक्सरच्या भांड्यातनं काढल्यानंतर हे पीठ आपलं बघा कसं छान असं एकसारखं झालेलं आहे.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर कुकरच्या शिट्टीचा अंदाज येत नसेल तर आपण पातेल्यावर ही पुरचुंडी चाळणीत ठेवून जरी उकडलं पीठ हे पंधरा मिनटं बरोबर उकडलं तरी चालतंय. तर एकसारखं बघा कसं छान मऊ झालेलं आहे. बघा आता ते पीठ चाळून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकायला हे भाजीच्या चमच्यानं दोन चमचे तेलाचं कडकडीत मोहन घालणार आहे. पीठ शिजलेलं असल्यामुळं त्याला जास्ती तेलाचा वापर नाही करायचा. हे आता तेल मी चांगलं गरम करून घेते. आता ह्यामध्ये टाकूया की दोन चमचे मिरची पावडर, हे दोन चमचे तीळ, हा एक चमचाभर ओवा. ओवा तुम्ही असा हातावर चोळून ह्यामध्ये टाका, म्हणजे ओव्याचा वास आपल्या छान लागतो. आता टाकूया चवीनुसार मीठ, छोटा चमचाभर हिंग. आता हे हातानं एकसारखं मिक्स करून घेऊया. बघा पीठ आपलं अजून कोमटच आहे. आता ह्यामध्ये हे कडलेलं दोन चमचे तेल टाकून घेऊया. बघा चांगलं असं धूर निघेपर्यंत कडवून घ्या. आणि हे चमच्यानंच असं एकसारखं हलवून मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं नॉर्मल झालं की आपण हे हातानं कालवून घ्यायचं आहे. आता हे पीठ तेल मी पिठाला चांगलं असं चोळून मिक्स करून घेते चांगलं. बघा आता हे तेल पण आपलं चांगलं चोळून झालं आहे. बघा हे चांगलं पुरेसं झालेलं आहे. आता हे पीठ आपण साध्या नॉर्मल पाण्यातच नेहमीच्या मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे चांगलं असं मळून घेऊया. बघा आता पीठ पण आपलं कसं छान एकसारखं मळून झालेलं आहे. लागेल तसा एक एक गोळा घेऊन आपण अजून थोडासा पाण्याचा हात लावून मऊ करून घ्यायचा आहे.
बघा पीठ आपलं इतपत मऊ पाहिजे, फार घट्ट नको आहे. फार घट्ट झालं की आपल्या चकल्याचे तुकडे पडतात, म्हणून हे मिडियम मऊ असं करून घ्यायचं आहे. ह्या चकलीच्या साच्याला ही बारीक काटेरी अशी चकती घालून घेतलेली आहे. त्यात आता आपण हे पीठ भरून घेऊया. आणि आता ह्याच्या मी चकल्या पाडून घेते. स्टीलच्या अशा ह्या प्लेट्स घेऊन त्याच्यावर आपण ह्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे चकल्या आपल्या एकसारख्या होतात आणि उचलायला पण बऱ्या पडतात. बघा काटे कसे छान यायला लागलेले आहेत चकलीला आपल्या. आता ह्या चकल्या मी अशा पाडून घेते. याचं टोक आहे ते असं वरती दाबून चिकटवून घ्या. बघा आता चकल्या तळण्यासाठी ठेवलेल्या कढईतलं तेल पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम ही मी मिडियमच ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर आपण ह्या चकल्या चांगल्या खरपूस तळून घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा ह्याचे बुडबुडे पूर्ण कमी झाल्याशिवाय आपण हे चकली उट उलटायची गडबड करायची नाही आहे. थोडीशी अशी हलवून घ्या. बघा आता ह्या चकलीचे बुडबुडे पूर्णपणे कमी झालेले आहेत. आता ह्या चकल्या आपण अशा उलटून घेऊया. बघा आता ह्या चकल्या आपल्या पूर्ण तळून झालेल्या आहेत. आता ह्या मी काढून घेते. चकल्या ह्या पूर्ण निथळून काढून घ्या. यानंतर आपण आता ही दुसरी बॅच पण तळून घेऊया. बघा आता दुसऱ्या बॅचची पण आपल्या एक बाजू पूर्ण तळून झालेली आहे. एक एक करून ही चकली आपण अशी उलटून घेऊया. बघा बुडबुडे पण कसे कमी झालेले आहेत, म्हणजे ही चकली आपली बऱ्यापैकी तळून होत आलेली आहे. बघा आता ह्या पण चकल्या आपल्या कशा छान तळून झालेत, बुडबुडे पूर्णपणे थांबलेले आहेत. ह्या पण आता निथळून चांगल्या काढून घेऊया आणि अशा सगळ्या चकल्या मी आता तळून काढते.